बऱ्याच लोकांना सुंदर दिसावं असं वाटतं, गुलाबी गुलाबी त्वचा, चेहरा गुलाबी असावा, केस लांब सडक सिल्की असावेत असं वाटतं. पण तुम्हाला सांगू का, ह्याच्यावरती एक खूप छान असा मजेशीर, तुम्हाला चमत्कारिक वाटेल हा इलाज, तुम्ही म्हणणार असं कसं शक्य आहे, पण खूप छान प्रकारे मी तुम्हाला एक इलाज सांगू शकतो. आणि तोही सगळ्यात महत्त्वाचं म्हटलात तर चाय प्रेमींना चहा काय, आज मला वाटतं की चहा इंग्रजांनी सवय लावल्यापासून आपण चहा म्हणजे आपलं एक वेगळं प्रमाण, म्हणजे स्वागत करण्याचं जर एक साधन म्हटलात, घरी आलेल्या पाहुण्यांचं स्वागत करणं हे साधन म्हटलात, त्यांचा स्वागत करण्याचा एक प्रकार जर म्हटलात तर चहा. कसं असतं, चहा म्हणलं तर उत्साही बनवण्यासाठीचं ते पेय आहे, उत्साह वाढवण्यासाठी. बघा, कामातून थकवा आला तर आपण थोडा चहा घेतो, फ्रेश वाटायला लागतं. चहा हे उत्साहवर्धक पेय आहे, पण त्या उत्साहाबरोबर आपल्याला म्हणजे कोणतंही प्रमाण अति केलं तर शेवटी ते वाईटच आहे. चहा असू दे, अन्न जरी जास्त खाल्लं तरी सुद्धा प्रमाणापेक्षा जास्त झालं तर त्याचा साईड इफेक्ट हे होतोच होतो. पण तुम्हाला सांगू, मर्यादित चहा प्या, पण चहा पित असताना तुम्हाला तुमचे केस, तुमची त्वचा जर चांगली ठेवायची असेल तर त्यासाठी तुम्हाला सगळ्यात मस्त असा एक इलाज सांगतो. चहामध्ये ना, जेव्हा जेव्हा चहा तुम्ही करायला घ्याल, चहा झाला की त्याच्यात 2 गुलाबाच्या पाकळ्या टाकायच्या. गरम गरम चहा असताना त्याच्यामध्ये 2 गुलाबाच्या पाकळ्या टाकायच्या आणि मग तो चहा प्यायचा. केसांच्या मजबूतीसाठी त्याच्यात म्हणजे गुलाबाच्या पाकळ्यांमध्ये झुरॉनॉन व्हिटॅमिन सी हे असल्यामुळं केस खूप मजबूत होतात. केसांच्या मुळाचं जे कॅल्शियम आहे ते खूप मजबूत होतं आणि त्याचबरोबर केसांच्या मुळाच्या इथं असणाऱ्या रक्तवाहिन्या ह्याही खूप चांगल्या प्रकारे आपल्या मुळांना, केसांना आणि तिथल्या कॅल्शियमला खूप चांगल्या पद्धतीनं सपोर्ट करायला लागतात आणि त्यामुळं केस झुबेदार होतात, जाड होतात, केस वाढायला लागतात, केसांची वाढ वाढते, केस गळती थांबते आणि केस खूप छान होतात. त्याचबरोबर चेहऱ्यावरतीही ग्लो यायला लागतो. आज ग्रीन टीच्या जमान्यामध्ये, आज ब्लॅक टीच्या जमान्यामध्ये आणि आज विविध सगळ्या ह्या टीच्या जमान्यामध्ये, लेमन टी असो, अजून कुठलाही टी असो, ह्या टीमध्ये, ह्या टीच्या जमान्यामध्ये तुम्ही हा एक टी करून बघा घरच्या घरी. खूप साधा सोपा उपाय आहे. गुलाबाच्या पाकळ्या फक्त 2 ते 3 पाकळ्या आपल्या चहामध्ये घालायच्या आणि तो चहा प्यायचा. चहाची टेस्ट काही जास्त बदलणार नाही आणि त्याबरोबर आपल्या त्वचेचीही काळजी चांगली होईल, केसांची काळजी होईल आणि त्याचबरोबर आपल्याला चहाचाही आनंद घेता येईल. आणि त्वचा चांगली ठेवण्यासाठी, त्वचेवरचा म्हणजे तजलदारपणा वाढवण्यासाठी, तेज वाढवण्यासाठी आणि त्वचेवरती बऱ्यापैकी आपल्याला जर समजा ग्लो आणण्यासाठी आमच्याकडे हेमप्रभा टॅबलेट्स आहेत, ह्या तुम्ही घेऊ शकता. हेमप्रभा सकाळ संध्याकाळ एक एक टॅबलेट घ्यायची आहे, जास्त नाही. 1 महिन्याचा कोर्स आहे, हा केला तर तुम्हाला नक्कीच त्याचा फायदा होऊन जाईल. खूप छान प्रकारे आपण हे करू शकतो. आणि तोडकर संजीवनीचे बाकीचेही जर आपल्याला जर काय उत्पादनं बघायची असतील तर तुमच्या आसपास बऱ्यापैकी कोणत्याही तुम्ही आयुर्वेदिक दुकानात जावा किंवा मेडिकल शॉपमध्ये जावा, तुम्हाला तिथं बऱ्यापैकी मिळतील आणि त्या पद्धतीनं तुम्ही घेऊ शकता. इतरही प्रोडक्ट बघू शकता. आम्ही देतो ते खूप छान आणि चांगलं देतो, शुद्ध देतो. तोडकर संजीवनी भरोशाचं दुसरं नाव आहे, हे लक्षात ठेवून तुम्ही भरोसा ठेवा आणि ही उत्पादनं घेऊ शकता.